दरम्यान आताच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक आणि आयुक्त देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. उद्याच्या निकालानंतर कायदा सुव्यवस्थेवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. यासोबतच मराठा आरक्षणासंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. अधिकचे अपडेट जाणून घेऊ. वैभव परब आपल्यासोबत आहे. वैभव, ही बैठक किती वेळामध्ये सुरू होणार आहे आणि या बैठकीसाठी कोण कोण उपस्थित राहतील?
दीपक, या बैठकीसाठी स्वतः Mumbai पोलीस आयुक्त विवेक फणसळकर आणि नवनियुक्त महासंचालक Maharashtra च्या DG या Rashmi Shukla या आता नुकत्याच दाखल झालेल्या आहेत आणि सध्या आहे ती वर्षभर आता मोठ्या प्रमाणात रेलचेल सुरू झालेली आहे. ACS home देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जी माहिती मिळते ही बैठक आहे ती तातडीनं बोलावण्यात आलेली आहे आणि ही मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोलावण्यात आल्याचा उद्देश इकडे सांगण्यात येतो आहे. परंतु सध्या ज्या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत त्या अनुषंगाने Mumbai तली कायदा सुव्यवस्था आणि आगामी काळातली रणनीती नेमकी काय असायला पाहिजे या संदर्भात ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो उद्या 10 तारखेला सायंकाळी 4 वाजता जो निकाल लागणार आहे त्यानंतर Mumbai मध्ये Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं काही निकाल लागण्याची किंवा काही कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी म्हणून इकडे दक्षता घेण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर स्वतः इकडे अजित पवार आहेत, यांचा ताफा आहे तो आता वर्षा या निवासस्थानी दाखल होताना पाहायला मिळतो आहे आणि हळूहळू सर्वच महत्त्वाचे ज्येष्ठ नेते आहेत ते या ठिकाणी दाखल होतील. कारण का सध्या महायुतीचं सरकार जरी असलं तरी महायुतीसमोर सध्या दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि दुसरा म्हणजे जो उद्या निकाल लागणार आहे तो नेमका काय असणार आहे या संदर्भात सर्वांना साशंकता आहे, उत्सुकता आहे. त्यामुळे Maharashtra चं राजकारण आगामी काळात बदलू शकेल असा हा निकाल असेल का अशी सर्वीकडे चर्चा सुरू आहे. त्यामुळे उद्याचा निकाल लागल्यानंतर या दोन्ही गटांमध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये यासाठी देखील ही बैठक बोलवलं असल्याची माहिती समोर येत आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे मराठा आरक्षण, म्हणजे महायुतीला सर्वात मोठं चॅलेंज काय असेल तर मराठ्यांना आरक्षण देण्याचं, मराठा समाजांना आरक्षण कसं द्यायचं या संदर्भात. त्यामुळे ही बैठक या दोन प्रमुख कारणांसाठी बोलवण्यात आलेली आहे आणि हळूहळू सर्व नेते आणि अधिकारी मंडळी आहेत ते वर्षावर दाखल होऊ लागलेले आहेत. दीपक,
वैभव, खरं तर दोन्ही उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्यामुळे स्वाभाविकचपणे या बैठकीला एक वेगळं महत्त्व प्राप्त होत आहे.
हो नक्कीच, कारण का उद्याच्या अवघ्या 24 तासांवर निकाल आलेला असताना अशा प्रकारची ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. त्यामुळे आणि नवनियुक्त Rashmi Shukla आहेत DG, ज्या पोलीस महासंचालक आहेत यांच्याकडून आढावा घेतला जाईल, Mumbai पोलीस आयुक्तांकडून आढावा घेतला जाईल. कारण का जर उद्याचा काही निकाल लागला, पात्र अपात्र जर आमदारांना ठरवण्यात आलं तर Mumbai मध्ये कुठल्याही प्रकारची ठिणगी पडू नये किंवा त्या ठिणगीचं रूपांतर Maharashtra त होऊ नये याची खबरदारी देखील या प्रकरणामध्ये बैठकीमध्ये घेण्यात येऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचा मी जो वारंवार उल्लेख केला जातोय की Mumbai मध्ये मराठा क्रांती मोर्चा हा जो होणार आहे या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांनी ज्या प्रकारची तयारी केलेली आहे, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ ज्या प्रकारे येत आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये महायुती सरकारला हा मराठा मोर्चा परवडणारा नाही आणि त्याच अनुषंगानं ही महत्त्वाची बैठक आहे ती बोलावण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा धोका हा महायुतीच्या सरकारला घ्यायचा नाही आहे. कारण का आगामी काळात लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत दीपक, आणि या लोकसभा निवडणुकांमध्ये जे मिशन 45 ते जर यशस्वी करायचं तर कुठल्याही समाजाला नाराज करून चालणार नाही. एकीकडे मराठा समाज आहे, एकीकडे मागणी करतात, तो दुसरीकडे ओबीसी समाजाकडून देखील आझाद मैदानाची मागणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे समाजामध्ये तेढ सुरू असताना महायुतीचं सरकार काय नेमकी भूमिका घेते, त्यांचं मत काय आहे आणि ते मराठा समाजाला दिलेलं आश्वासन म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जाऊन शपथ घेतली, ती आता शपथ पूर्ण करण्याची वेळ आली आहे का, आणि जर पूर्ण नाही केली तर त्याचे परिणाम काय होतील, या सगळ्यांचा लेखाजोखा मला वाटतं या बैठकीत घेतला जाईल आणि त्यामुळे ही बैठक आहे ती सर्वात महत्त्वाची मानली जाते. आणि त्यामुळे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, मराठा आरक्षणासंदर्भातली अधिकाऱ्यांची भूमिका देखील इथे चाचपणी आहे ती या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून घेतली जाणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांचं मत काय, Mumbai मध्ये जर मोर्चा आला तर कशा प्रकारची तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, जर हा मोर्चा झाला तर आगामी काळात लोकसभेवर याचे काय परिणाम होऊ शकतात, याचा संपूर्ण अनालायसिस आहे तो या बैठकीत केला जाईल. आणि त्याचबरोबर जसं आपण वारंवार सांगतोय की उद्या पात्र अपात्र आमदारांची जी बैठक होत आहे, पात्र अपात्रांचा निकाल जो होणार आहे त्यामध्ये जर ठाकरेंचे आमदार अपात्र झाले किंवा Eknath Shinde यांचे आमदार अपात्र झाले तर Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्था बिघडायला दीपक वेळ लागणार नाही, कारण का आधीच ठाकरे आणि शिंदेमध्ये वॉर सुरू झालेले आहेत, कार्यकर्ते ठिकठिकाणी एकमेकांना भिडताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर आणखीन एक कॉन्वॉय इकडे आलेला आहे, Devendra Fadnavis यामध्ये असू शकतात गृहमंत्री, कारण का अजित पवार यांचा कॉन्वॉय आहे तो आधीच गेलेला.
नक्कीच.
आपण Devendra Fadnavis यांना पाहिलं आहे की देवेंद्रजी वर्षावर दाखल होत आहेत, म्हणजे हळूहळू आहे ही तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि हळूहळू आता हे सर्व नेते आहेत ते भेटीगाठींसाठी आहेत ते वर्षावर दाखल होत आहेत. म्हणजे आपण पुन्हा एकदा सांगूया आपल्या प्रेक्षकांना की पोलीस महासंचालक Rashmi Shukla, Mumbai चे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, अजित पवार आणि Devendra Fadnavis हे देखील दाखल झालेले आहेत आणि ACS home असे अधिकारी वर्ग देखील या ठिकाणी दाखल होताना दिसतोय. त्यामुळे नक्कीच या बैठकीमध्ये काही मार्ग निघतोय का, काही महत्त्वाचा निर्णय होतोय का, तोडगा काही निघतोय का, हे देखील पाहावं लागणार आपल्याला. दीपक,
वैभव, तू जसं सांगतोयस की उद्याच्या निकालानंतर कायदा सुव्यवस्थेवर देखील या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. या पाठोपाठ जो दुसरा मुद्दा उपस्थित झाला तो म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या आगामी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. पण ही बैठक पार पडल्यानंतर माध्यमांना काही याबद्दलची माहिती देण्यात येऊ शकते का? सरकारकडनं काही ब्रीफिंग केलं जाऊ शकतं का?
दीपक, मी थोडंसं माझ्या कॅमेरामॅनला कॅमेरा फिरवायला सांगतो. थेट आपण वर्षावरची दृश्य पाहूया, जिकडे सर्व अधिकारी मंडळी आहेत ते तिकडनं त्या वर्षाच्या तोरणा गेटमधून आत, वर्षाच्या मुख्य गेटमधून आत जात आहे. आणि तोरणाजवळ जर पाहिलं तर तिकडे काही कार्यकर्ते उभे आहेत आणि पोलिसांचा देखील इकडे मोठा बंदोबस्त आहे, तो वाढवण्यात येत आहे हळूहळू. ज्या प्रकारचा तुझा प्रश्न होता, तर मुळात ही बैठक आहे ती कुठल्याही माध्यमांना किंवा कुठल्याही चॅनल्सलाही सांगितली नाही. ही त्यांची नियोजित बैठक ही अचानकमध्ये ठरलेली आहे. त्यामुळे या बैठकीचा कुठलाही कानोसा हा माध्यमांपर्यंत पोहोचू दिला नव्हता. परंतु ह्या सगळ्यांची दृश्य आहेत ती आपल्याला ABP माझाच्या कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत आणि त्यामुळे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की हळूहळू सगळे अधिकारी, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले. त्यामुळे शक्यता फार कमी आहे की या बैठकीनंतर कोणतरी येईल आणि माध्यमांसमोर काही प्रतिक्रिया देईल. त्यामुळे आता तरी तुर्तास आपल्याला हेच सांगावं लागेल की मराठा आरक्षण आणि उद्या होणारा निकाल, त्यानंतर निर्माण होणारी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती यावरच ही बैठक आहे ती महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या बैठकीतून दीपक काय काय बाहेर येत आहे, काही महत्त्वाचा निर्णय होतोय का, हे देखील तितकंच पाहणं गरजेचं आहे आपल्याला. दीपक.
वैभव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ही एक अतिशय महत्त्वाची या घडीची अपडेट. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी तातडीची बैठक बोलावण्यात आलेली. या बैठकीसाठी दोन्ही उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त देखील उपस्थित आहेत. त्यामुळे आता या बैठकीतून काय नेमक्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होते, कुठले कुठले मुद्दे चर्चिले जात आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.